शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहारचे चक्काजाम आंदोलन. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील टेंभुर्णा फाट्याजवळ राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करावा, तसेच दिव्यांग आणि विधवांचे प्रलंबित प्रश्न सोडवावेत या मागणीसाठी प्रहार संघटनेकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा यासाठी अन्नत्याग आंदोलन झाले, पायी यात्रा काढली, मात्र राज्य सरकारनं याबाबत कोणताच निर्णय घेतला नाही. आंदोलनाकडे दुर्लक्ष केले. याबाबत सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग संस्थेच्या वतीने करण्यात आले. शेतीमालाला चांगला भाव भेटत नाही. जर शेतीमालाला चांगला भाव भेटला तर देश सुखी व्हायला वेळ लागणार नाही. मग शेतकरी सरकारकडे कर्जमाफी करा म्हणून कधीच मागणी करणार नाही. पण शेतमालाला चांगला भाव मिळत नाही हे मोठे दुर्दैव आहे. अपंगांना आपल्या विविध मागण्या मान्य करून घेण्यासाठी आंदोलन करावे लागते, याच्यासारखे दुर्दैव काय, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. सरकारने दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये एक हजार रुपयांची वाढ करून ती आता अडीच हजार रुपये केली आहे. ही संघटनेनं दाखविलेल्या ताकदीचं यश आहे. अजूनही आपले अजूनही आपले अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्यासाठी आपणास रस्त्यावरची लढाई लढावी लागणार आहे. सरकारनं तात्काळ शेतकऱ्यांना कर्जमाफी नव्हे तर कर्जमुक्ती द्यावी अशी मागणीसुद्धा त्यावेळी त्यांनी यावेळी केली आहे.
आमचं आंदोलन शेतकरी कर्जमाफी मी म्हणणार नाही, कारण माफी करणे इतकं गुन्हाच आम्ही केला नाही. आम्हाला शेतकरी कर्जमुक्ती पाहिजे आणि कर्जमुक्तीमागचं एक कारण आहे की आतापर्यंत जेवढे सरकार आले गेले याच्यामध्ये यांनी फक्त आमची लूट केली आणि लूट कमी नाही केली आणि भरपूर लूट करून एक नवीन गाजर या सरकारनं दिलं का बा लाडकी बहीण पंधराशे रुपये, शेतकऱ्याले किसान सन्मान दोन हजार रुपये. आमचा जर संपूर्ण एक हिशोब काढला तर आम्हाला क्विंटल मागं तीन हजारानं लुटलं. एका एकरात जर चार क्विंटल एका एकरात चार क्विंटल सोयाबीन झालं, तीन एकरात बारा क्विंटल सोयाबीन झालं तर चोवीस हजारानं लुटलं आणि सहा हजार आमच्या हाती देऊन राहिले. या कर्जमुक्तीसाठी वंदनीय बच्चूभाऊ कडू यांनी स्वतः आम्ही आमदाराच्या घरावर टेंबा आंदोलन केलं, रक्तदान आंदोलन केलं, त्याच्यानंतर मोजरीमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीच्या समोर बसून सात दिवस अन्नत्याग आंदोलन केलं आणि त्याच्यानंतरही सरकारला जाग नाही आली, म्हणून आजचा हा चक्काजाम आंदोलन आम्ही लोकांनी केला आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला एक इशारा देतो की ज्या पद्धतीमध्ये तुम्ही चालले त्या पद्धतीमध्ये आमची कर्जमुक्ती पहिले झाली पाहिजे, नंतर मग कृषीमंत्री रमी खेळो का कृषीमंत्री आणखी कुठं कुस्तीच्या फळात जाऊन कुस्ती खेळो त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. कर्जमुक्तीचा विषय पहिले आहे, हा विषय पहिले हाताळा, त्याच्यानंतर हनी ट्रॅपमध्ये कोणता मंत्री आहे, कोणता मंत्री पत्ता खेळतो हे सगळं नंतर ठरवा.